गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी बनवली जाणारी गव्हाची खीर आज आपण बनवली आहे. त्यासाठी 250 ग्रॅम म्हणजेच ह्या वाटीने 1.5 वाटी पॉलिश केलेले खपली गहू स्वच्छ निवडून धुवून रात्रभर भिजत ठेवायचे, जेणेकरून गहू पटकन शिजतो. आता खीर आपण डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहोत. भिजवलेले खपली गहू कुकरमध्ये घ्यायचे, वरून 1 ग्लास पाणी घालून कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तुम्ही इथे बघू शकता गहू छान मऊ शिजला आहे. रवीच्या साहाय्याने गहू एकजीव करून घ्यायचा. आता यामध्ये 4 ग्लास गरम पाणी घालून पुन्हा याला शिजवून घ्यायचे. अधूनमधून 1 ते 2 वेळा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खीर रवीने एकजीव करून घ्यायची. गहू छान शिजल्यानंतरच त्यामध्ये 250 ग्रॅम बारीक केलेला गूळ घालायचा. गूळ विरघळला की चिमटभर मीठ, अर्धा चमचा जायफळ पूड, 10 ते 12 काजूचे तुकडे, तसेच 1 चमचा भाजलेली खसखस, 2 चमचे खोबऱ्याचा किस घालून मिक्स करायचे. मस्त खीर झालेली आहे. ही खीर आवडीनुसार तूप व दूध घालून तुम्ही खाऊ शकता. रेसिपी नक्की ट्राय करा.